बारामती ॲग्रोशी संबंधित संपत्तीवर ईडीने कारवाई केल्यानंतर रोहित पवारांनी महायुती सरकारवर हल्लाबोल केलाय. मी संघर्ष यात्रा काढली म्हणून माझ्या विरोधात नोटीस काढण्यात आल्याचा आरोप रोहित पवारांनी केलाय. तर निवडणुकीच्या आधी मी शांत बसावं म्हणून कारवाई केली जातीये का, असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केलाय. ईडी कारवाई विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा देखील रोहित पवारांनी दिलाय.
EOWचा त्याच्यामध्ये क्लिअरली लिहिलेलं आहे, याच्यामध्ये काहीही चुकीचं घडलेलं नाही बारामती ॲग्रो आणि कन्नडच्या बाबतीत, असं स्पेसिफिकली त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मग हे सगळ्या गोष्टी ईडीकडे असताना तर मग मुद्दामूनच कुठंतरी एक वेगळं राजकारण केलं जातंय का? इलेक्शनच्या आधी मी शांत बसावं, इलेक्शनला कुठं फिरू नये म्हणून एक नोटीस की दिली जाते का? सगळी प्रक्रिया इलिगल होती आणि जे काही असेट्स, मालमत्ता आम्ही जी विकत घेतली हे प्रोसीड्स ऑफ क्राईम आहे असं त्यांनी इथं लिहिलंय. त्याच्या विरोधात कदाचित आम्ही कोर्टात जाणार आहे, या प्रेस नोटच्या विरोधात कोर्टात झालेलं आहे. आमच्यावर नोटीस PMLAच्या अंतर्गत आली आणि हा जो ऑफेन्स इथं सांगितलेला तो कुठेही आमच्या या केसचा PMLA मध्ये बसत नाही.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या टीकेवर खासदार संजय राऊतांनी चांगला समाचार घेतलाय. गाढवाला कितीही चंदन उठी लावली तरी ते उकिरड्यावर जाऊन अंगाला राख लावून घेतं असं फडणवीस म्हणाले होते. त्यावर डुकराला स्वर्गात यायला सांगितलं तरी ते चिखलातच लोळतं असा पलटवार राऊतांनी केलाय. पिंपरी चिंचवडच्या भोसरी विधानसभा मतदारसंघातल्या विविध प्रकल्पांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात फडणवीसांनी ठाकरे गटाला उपरोधिक टोले लगावले होते.
गाढवाची अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तळे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी फार सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
डुकरात जरी डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितले तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणेल हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्या बरोबर असताना ते स्वर्गसुखात आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांची सध्या जी काय वचवच सुरू आहे, बरं काही त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, हे त्यांचे नैराश्य आहे.
आढळराव पाटलांनी दिलीप मोहिते पाटलांची भेट घेतली आहे. त्यांच्या भेटीनंतर दोघांमधलं वैर कमी होणार का या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र आढळरावांनी घेतलेल्या भेटीनंतर दिलीप मोहिते पाटलांचं राजकीय वैर कायम आहे. अजितदादांनी आढळरावांना राष्ट्रवादीत घेतलं तर घरी बसेन अशी भूमिका दिलीप मोहिते पाटलांनी घेतली आहे.